यांच्या घराच्या घरझडती घेतली असता घराच्या हॉलमधील लाकडी पलंगात विक्रीकरता आणलेला दोन किलो एकशे पंच्याऐंशी ग्राम गांजा, मोबाईल फोन तसेच गांजा पॅकिंगकरिता लागणारी सीलिंग मशीन, प्लास्टिक पन्नी अशा साहित्यांसह एकूण एकावन्न हजार नऊशे शेहेचाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपी विरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्ये व मनोव्यापारांवर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कलमान्वये पोलीस स्टेशन खंडाळा, तालुका पुसद येथे गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपीस पुढील कारवाई कामी पोलीस ठाणे खंडाळा यांच्या ताब्यात देण्यात आलाय. यवतमाळ जिल्हा पोलीस अवैध धंदे, अवैध दारू, मटका, जुगार, अवैध शस्त्र बाळगणारे गुन्हेगार, अवघड गुन्हे करणे तसेच गुंगीकारक औषधद्रव्याचे तस्करीचं उच्चाटन करण्यास प्रतिबद्ध असून यासंबंधी कोणती माहिती असल्यास ती माहिती जनतेने पोलिसांना कोणताही संकोच न करता तसेच कोणती भीती न मनात बाळगता पुरवावी व पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद श्री पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात यांचे पोलीस निरीक्षक नंदकिशोर पंत, पोलीस स्टेशन वसंतनगर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री आधारसिंह सोनोने, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक अमोल राठोड, पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, पोलीस अंमलदार तेजाब रणखांब, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, मोहम्मद अखिल ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडले. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण. आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.